सातारा जिल्ह्यातील वाघगाव तळबीडमध्ये महावितरणच्या प्रीपेड मीटरला विरोध. गोवा बनावटीच्या दारूची मिरजमार्गे तस्करी करणाऱ्या दोघांना राज्य उत्पादन शुल्क विभागाने अटक केली. दोघांकडून विदेशी दारू आणि ट्रक असा अडुसष्ट लाख एक्केचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. येरवळे तालुका कराड येथील याक सेवा संस्था व विवेकानंद हॉस्पिटल कुपवाड तालुका सांगली यांच्या संयुक्त प्रयत्नातून आयोजित मोफत नेत्ररोग तपासणी शिबिरात पन्नास रुग्णांची तपासणी झाली. यापैकी नऊ रुग्ण दृष्टीदोषबाधित निष्पन्न झाल्याने त्यांच्यावर कुपवाड येथे शस्त्रक्रिया करण्यासाठी त्यांना पाठवण्यात आले. वाई महाबळेश्वर रस्त्यावर वाई बस स्थानकासमोर भरधाव कारने पादचाऱ्याला ठोकर मारल्याने एकाचा जागीच मृत्यू झाला, तर साडेतीन वर्षाच्या मुलासह अन्य चार जण गंभीर जखमी झाले. या अपघातात राजेंद्र मोहिते, राहणार सोळशी, तालुका कोरेगाव यांचा जागीच मृत्यू झाला. माजी सैनिकांच्या प्रलंबित प्रश्नावर चर्चा करून हे प्रश्न मार्गी लावण्याबाबत लवकरच बैठकीचे आयोजन करण्यात येईल, असे फलटणचे तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव यांनी सांगितले. आजी माजी सैनिक व माजी सैनिक विधवा पत्नी वीर माता यांचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी फलटण येथे बैठक झाली. शेतात लावलेली दुचाकी काढण्याच्या वादातून एकाला आठ जणांकडून मारहाण. मारहाण प्रकरणी आठ जणांवर गुन्हा दाखल. खटाव तालुक्यातील सिद्धेश्वर कुरवली येथील घटना. महामार्गावर महिलांसाठी प्रसाधनगृहाची व्यवस्था करा, मंत्रालयातील बैठकीत सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या सूचना. सातारा तालुक्यातील कण्हेर धरणात मासेमारी करण्यासाठी गेलेल्या व्यक्तीचा फिट आल्याने बुडून मृत्यू. सातारा तालुक्यातील दुर्दैवी घटना. गड किल्ल्यांवरील अतिक्रमणे निश्चित करा, पुणे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांच्या संबंधित अधिकाऱ्यांना सूचना. महाबळेश्वर तालुक्यातील भिल्लारमध्ये जलतरण तलावात पडलेल्या रानडुकराची वनविभागाने केली सुटका. दोन हजार पालकांसह कराड नगरपालिकेवर मोर्चा काढणार, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्रसिंह यादव यांचा इशारा. कराड नगरपालिकेचे शाळा क्रमांक तीनच्या विकास कामांकडे दुर्लक्ष. सातारा जिल्ह्यातील एकशे तीन ग्रामपंचायती क्षयरोगमुक्त, प्रशासनाकडून करण्यात आला गौरव. एक हजार चारशे एकोणपन्नास गावांचा राहिला सहभाग. कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी घेतले सहकुटुंब तिरुपती बालाजीचे दर्शन.
गॅस पाईपलाईनच्या गोदामाला आग लागून पाईप व केबल जळून खाक झाले. गोठे, तालुका कराड येथे गुरुवारी तेवीस रोजी दुपारी घडली घटना. या आगीत लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. पुणे बेंगलोर महामार्गावरील सेवा रस्त्यावर गत अडीच ते तीन वर्षापासून गॅस पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू आहे. सातारा जिल्हा बँकेची नोकर भरती संशयाच्या भोवऱ्यात. परीक्षा घेणाऱ्या कंपनीच्या पात्रतेबाबत चौकशी सुरू. सातारा तालुक्यातील तापोळा येथील दोन बोट क्लबमधील वाद. विशाल बोट क्लब सदस्यांचा जलसमाधीचा इशारा. सातारा शहरातील दुकानात चोरी करणाऱ्याला सातारा शहर पोलिसांनी अटक केली असून सात गुन्हे उघडकीस आणण्यात यश आले आहे. या चोरट्याचे नाव संतोष रामचंद्र गावडे असे असून तो सातारा तालुक्यातील बेंडवाडीचा रहिवासी आहे.